नमस्कार, श्री गुरुदेव. आज आपण चोळीच्या खणापासून खूप छान असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा चोळीचा खण आहे. चोळी शिवून शिल्लक राहिलेला तुकडा आहे तो, त्याचाच वापर करून आपण खूप छान असे मंगळसूत्र तयार करूया. चला तर आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. आपण चोळीच्या खणाचा तुकडा घेतलेला आहे व आपल्याला ज्या साईजचं मंगळसूत्र घेतलेलं हवं आहे, तयार करायचं आहे, त्या साईजचा आपण येथे पुठ्ठ्या कट करून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जो जाड कागद असेल तो कट करून घ्या आणि त्याच्यापेक्षा थोडे अर्धा अर्धा इंच आपण कापड सर्व बाजूने जास्त कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आपण त्याच्यावरती चारही बाजूने टिपा देऊन घ्यायच्या आहेत. या टिपा आपण एकदम साईडने द्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती व्यवस्थित अशी डिझाईन करता येते व आपले मंगळसूत्र तयार झाले की त्यामध्ये शिलाई दिसत नाही, आपली फिनिशिंग मंगळसूत्राची खूप छान अशी दिसते. हे पहा, हे असे मी येथे तयार केलेले आहे. याचे जे धागे निघालेले आहेत ते व्यवस्थित असे कट करून मी घेतलेले आहेत. याच मापाचा, याच्यापेक्षा थोडा कमी मापाचा आपण येथे हे घ्यायचं आहे. अजून एक पुठ्ठा घ्यायचा आहे, तो आपण येथे नंतरनं चिटकवायचा आहे फेविकॉलनी. संपूर्ण आपलं मंगळसूत्र तयार करून झाल्यानंतरनं हे पहा, हे असे आपण शिवून घेतलेलं आहे आणि हा एक तुकडा आपण साईडला ठेवलेला आहे. यासाठी मी येथे थोडेसे खडे, लक्ष्मी कॉईन, गोल्डन तार, हे कुंदन मणी असं आपण घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला डेकोरेशन करू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी हे मंगळसूत्र तुम्हाला आज तयार करून दाखवत आहे. हे पहा, आपण याला अशी होले पाडून घ्यायचे आहेत व त्यामध्ये आपण लक्ष्मी कॉईन गुंतवून घ्यायचं आहे. याला थोडे थोडे अंतर सोडून होल घ्यायचं आहे करून आणि त्यामध्ये आपण हे लक्ष्मी कॉईन गुंतवायचं आहे. हे पहा, हे असं थोडं थोडं अंतर सोडून याला होल करायचं आहे. खूप सुंदर असे आज मी मंगळसूत्र तयार करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, ही जी पक्कड आहे या पक्कडनेच आपण दोन्ही साईडनी ती तार व्यवस्थित अशी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपले हे मंगळसूत्र ज्यावेळेस तयार होते ते आपल्या साडीत किंवा ड्रेसमध्ये गुंतत नाही. हे पहा, या पद्धतीने मी सर्व लक्ष्मी कॉईन असे चिटकवून घेतलेले आहेत, व्यवस्थित असे त्याला होल देऊन तारेमध्ये गुंतवून घेतलेले आहेत. आपण आता याला एक निळा खडा इथे चिटकवून घेत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे खड्याचा कलर वापरायचा आहे. साडीमध्ये जे कलर असतील त्या कलरनुसार आपण इथे खडे वापरले तरीही चालणार आहेत. फेविकॉल आपण जास्त वापरायचा, फेविकॉल हा ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे फेविकॉलचा वापर हा आपण जास्तच करायचा आहे. मी येथे एक कुंदन चिटकवून घेतलेलं आहे. त्यानंतरनं मी गोल्डन मण्यांची जी चेन आहे ती चिटकवलेली आहे व आता मी पांढऱ्या खड्यांची जी आपल्याकडे चेन आहे गोल्डन चेन ती येथे चिटकवून घेतलेली आहे. आरीवर्क करण्यासाठी आपल्याला ह्या दोन्ही लेस लागतात, त्याच मी येथे वापरलेले आहेत. हे पहा, आता आपण याच्या साईडने पांढरे खडे चिटकवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे मंगळसूत्र तयार करत आहोत चोळीच्या खणापासून. हे पहा, हे असे खडे आहेत पांढरे, ते आपण इथे साईडने याला गोल राऊंडवरती चिटकवून घ्यायचे आहेत. मी आधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत. गोल्डन मणी, काळे मणी, त्याचबरोबर मोत्याच्या मण्यांचे मंगळसूत्र. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडले तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. हे पहा, हे आपण आता साईडने पांढरे खडे एका शेजारी एक असे व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहेत. फेविकॉल येथे मी जास्त वापरला आहे, त्यामुळे ते खडे हाताला चिटकून येतात. हे पहा, आपण असे पूर्ण चौकोनी याला हे पांढरे खडे चिटकवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे दुसरे कोणत्या कलरचे खडे असतील तर ते तुम्ही वापरू शकता. मी ते पांढरे खडे वापरले आहेत, ते लांबून असे मोत्यासारखे दिसतात म्हणून मी पांढरेच खडे वापरलेले आहेत. कोपऱ्यांवरती दोन्ही आपण थोडे थोडे अंतर सोडून मगच खडे चिटकवायचे आहेत, म्हणजे यामध्ये आपल्याला तार गुंतवून आपले मंगळसूत्र जे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र असते ते आपल्याला यामध्ये गुंतवता येते. हे पहा, दोन्ही साईडला आपण या तार आता ओवून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण काळ्या मण्यांचे मंगळसूत्र गुंतवून घेऊया. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, आपण या मंगळसूत्राच्या मागच्या बाजूला जो कागदाचा तुकडा कट करून घेतलेला होता पुठ्ठ्याचा, तो तेथे चिटकवून घेतलेला आहे. फेविकॉल आपण जास्त वापरलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल. फेविकॉलचा वापर मी जास्तच करते, कारण की हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही आणि आपल्या वस्तूही व्यवस्थित अशा चिटकून राहतात. हे पहा, आपण काळ्या मण्यांचे जे मंगळसूत्र आहे ते यामध्ये गुंतवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान असे हे आजचे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. घरच्या घरी चोळीच्या खणापासून मंगळसूत्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.